Audio Jungle.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
DJ Praveen.
1956 साली बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्म दिला. मित्र हो, तथागताचा धम्म आहे त्या स्वरूपात न देता अत्यंत कौशल्याने आणि अत्यंत विज्ञाननिष्ठ अशा पद्धतीचा धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला. ही जगातील अपूर्व अशा पद्धतीची गोष्ट आहे आणि म्हणूनच सारे जग भारतातील बौद्ध धम्माकडे आकर्षित होत आहे. ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची आणि अभिमानाची अशी गोष्ट आहे. याच कारणास्तव मित्र हो, आपण सर्वांनी तथागताचा जो धम्म आहे, तथागताची जी शिकवण आहे ती अंगीकारली पाहिजे, अनुसरली पाहिजे आणि आपल्या वेगळ्या वैशिष्ट्यांची नोंद जगाने घ्यावी अशा पद्धतीचं वर्तन केलं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा मला आपल्या सगळ्यांकडून आहे. तथागताच्या 2587व्या जयंतीनिमित्त मी सर्व बौद्ध बांधव आणि सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.